लोकसभेच्या निवडणुकीनंतर चार जून रोजी होणाऱ्या मतमोजणीसाठी सातारा जिल्हा प्रशासन सज्ज झाले असून कडेकोट बंदोबस्तामध्ये ही मतमोजणी केली जाणार आहे यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सातारा जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने मतमोजणी केंद्राबाहेरील परिसरात एकशे चव्वेचाळीस कलम लागू करण्यात आलं आहे मतमोजणीला सकाळी सात वाजल्यापासून सुरुवात होऊन दुपारी चार वाजेपर्यंत साताऱ्यातील लोकसभेचा निकाल स्पष्ट होईल असे मत साताराचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र डुडी यांनी व्यक्त केलं आहे गेल्या महिनाभरात लोकसभेच्या प्रचाराच्या तोफा थडाडत होत्या मात्र आता निकालाची प्रतीक्षा सर्वांनाच लागली आहे साताऱ्यात कोण बाजी मारणार आणि कोणाच्या अंगावर विजयाचा गुलाल पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे यासाठी सातारा जिल्हा प्रशासनाने आपली कंबर कसली आहे साताऱ्यातील एम आय डी सी परिसरात एका गोडाऊनमध्ये ही मतमोजणी होणार असून यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालं आहे मतमोजणी काळामध्ये कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील तगडा पोलीस बंदोबस्त या परिसरात ठेवण्यात आला आहे मतमोजणीदरम्यान मतमोजणी केंद्रात अधिकृत ओळखपत्राशिवाय प्रवेश दिला जाणार नाही तर केंद्रामध्ये मोबाईललाही निर्बंध लावण्यात आले आहेत खाली आठ वाजतापासून सतरा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सी याची मतमोजणी चालू करणार आहे त्याबद्दल जे काही तयारीची आवश्यकता आहे ते सर्व तयारी पूर्ण झालेली आहे मतमोजणी करण्यासाठी जे मनुष्यबळ लागतो आहे त्या सर्वाची एक ट्रेनिंग आपण ऑलरेडी एकोणतीसच्या दरम्यान केलेली आहे जे आता सर्व जे मतमोजणी आपलं मनुष्यबळ आहे त्या सर्वाचा ट्रेनिंग आता सुद्धा चालू आहे दंडमायजेशन पहिला आणि दुसरा झालेला आहे दुसरा दंडमादेशन आज सकाळी आठ वाजता झाला होता त्याच्यामध्ये कुठले अधिकारी कुठले कर्मचारी कोणती असेंब्ली कॉन्स्टिट्युअन्सीची मतमोजणी करणार आणि ते या दंडमादेशनमध्ये आपलं माहिती समोर आलेली आहे उद्या सकाळी पाच वाजता झॅड दंडमायदेशन होईल आणि त्याच्यामध्ये कुठली बला कोणता टेबल मिळेल कोणते त्या दंडामेशनची लक्ष करेल सकाळी आठ वाजता आपण पहिल्यांद पहिले पोस्टल बॅलेटची काउंटिंग चालू करणार त्याच्यामध्ये एन टी बी पी एसची स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे आठ तासाच्या नंतर आपण जे ई व्ही एम मशीनचं जे काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत अंदाजित एक राऊंडला पहिला जे राऊंड असतो त्याला आठ तासचे पणतीस ते मिनिट लागतात आणि त्याच्या नंतर ते राऊंड असतात 15 20 ते पंधरा ते वीस मिनटामध्ये काउंट होतात जर सर्व गोष्टी व्यवस्थित चालली तर कोणी ॲक्शन घेतला नाही तर असा जवळपास साडेसहा तासामध्ये जर सर्व व्यवस्थित चालला कुठले कुठल्या प्रकारची अडचण नाही आली तर तशी परिस्थितीमध्ये आपण साडेसहा ते सात तासात आपलं काउंटिंग जे आहे ते संपवू शकतो त्याच्यामध्ये ते पोस्ट बॅलेट जे आहे ते ई व्ही एमचे लास्ट समोरच्या अगोदर संपले पाहिजे तर तसेही आपण ॲडिशनल कनिषेबल ठेवलेले आहे टेबल्स सांगितलं तर पोस्टल बॅलेटसाठी चौदा टेबल्स आहेत आपल्याकडे जवळपास आतापर्यंत साडेसहा हजार पोस्टल बॅलेट्स आलेले आहेत पी टी बी पी एससाठी वीस टेबल्स आहेत प्रत्येक टेबलवर ऑन अँड आपण अडीचशे ते तीनशे एक स्कॅनिंग करणार आहोत त्याच्याशिवाय प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे वीस टेबल ठेवलेली आहे तर ऑन अँड आपले अठरा ते एकोणीस राऊंड असणार काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सोळा राऊंड असणार जसं की बोरे राऊंड आणि काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे तिथे तेवीस पर्यंत राऊंड जाते जसं की सतारा आणि बाईक तिथे आपले पोलिंग स्टेशन जे आहे ते साडेचारशे ते गरम्याल आहे तर तिथे तेस राऊंड असणार आणि बाकी काही ठिकाणी सोळा राऊंड होणार यावधीत आपण अठरा ते एकोणीस राऊंड करणार आहोत हा सर्व तयारी आहे सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहेत त्या कॅन्डिडेट्ससोबत सर्वांसोबत मीटिंग झालेली आहे त्यांनाही ही सर्व माहिती दिलेली आहे काही पद्धतीने ट्रेनिंग वाटतात त्याचे काउंटिंग एजंट्स आहे त्या सर्वांनीही त्याचे जे आयडेंटी कार्ड आहे ते उपयोग करून करून देण्यात आलेले आहे त्याच्या जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार तेही ते माहिती त्या ते लोकांनी सांगण्यात आलेली आहे शेवटी आणि अडचणी कौ सांगू इच्छितो की सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी तीस वी रँडमली सिलेक्ट करतात चिठ्ठी टाकून आणि त्याची मतमोजणी परत होते आणि त्याची व्हेरिफिकेशन केलं जाईल की के व्ही आणि ई व्ही एममध्ये जे काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही ते सर्व जे काउंटिंग आहे शेवटी वीपॅडची ते प्रत्येक बी एसी आहे आपण पाच कस्टमर तर आपले मध्यामध्ये ते तीस असणार ते काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट ते समोर असणार आहे आणि त्याची सर्व तयारी झालेली आहे आणि ज्या सर्व काउंटिंग करण्यासाठी आपण सर्व